तुमचं सिक्रेट टॅलेंट आम्हाला जाणून घ्यायचं आहे, अभिनय आणि या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त, जे आम्हाला माहिती नाही.
शायरी.
ज्याचे व्हिडिओ अधूनमधून.
म्हणजे मला आवडते, मी स्वतःची नाही करत, पण मला रिसाईट करायला खूप आवडते आणि incidentally that is my passion also in a way. आणि मला इतकी इतकी छान शायरी, मराठीतल्या कविता म्हणा किंवा उर्दूमधले शायर्स आणि ह्या लोकांनी इतकी छान अ, अ, रचना करून ठेवलेल्या आहे, त्या नुसत्या रिसाईट केलं तरी खूप बरं वाटतं आणि you know it's a joyful time for me. म्हणजे माझ्या फ्री टाईममध्ये मी टिपिकली हे रेकॉर्ड करत असतो.
हो, आणि तुमच्या सोशल मीडियावर पण ते आम्ही कधी कधी.
हो, <laughs> येत असतं या.
पण आजचं जे तुमचं आउटफिट आहे या अवॉर्ड सोहळ्यासाठी, ते एक्सप्रेशन मधनं तुम्ही कसं सांगा, तुम्हाला express?
अच्छा, मला ऍक्च्युली मला जाणवलंच नाही की माझ्या आउटफिटला सुद्धा काहीतरी म्हटलं जाईल, पण या, I think it is how do you how do how what would you say?
This is the expression आहे.
तू काय म्हणशील मला?
Casual, go go to look.
bus, that's it. So that's it. I mean that's a that's a casual look.
Okay, next is शेवटचं गुगलवर काय सर्च केलं होतं तुम्ही?
सांगू नाही शकत.
बरं. ठीक आहे, ते न सांगितलेलं.
मी कदाचित कदाचित नाही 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 मजा करत होतो. पण अं, मी आत्ता गुगलवर रिस आत्ताच सर्च करत होतो की पद्मभूषण किती अ, कलाकारांना मिळालेलं आहे किंवा आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये मराठी कलावंतांना किंवा दिग्दर्शकांना किंवा अ, या टॅलेंटला किती पद्मभूषण ह्या पदवीने अ, त्यांना अ, अ, हे केलं गेलेलं आहे. तर फार कमी आहेत तसे लोक.